तर गुड मॉर्निंग भाई लोग, क्या बोलते RD की पब्लिक, ओकेच असल, जय महाराष्ट्र. तर आजचा ब्लॉग नंबर 2 भाई लोक, फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघायचं. ब्लॉगचा विषय आहे वेळ आमोशा. वेळ आमोशा म्हणजे काय? येळवस, आपली येळवस, काही विषय नाही. चला, येळवशीचा दिवस आहे आज, फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता मी एकटाच हाव घरून सगळं साहित्य आणायला आपलं, म्हणजे भजी रोळी आहे, पाणी फिनी आता जाऊन आणतो, शेताकडे आलतो आता, जातो आता पटकन आणतो सामान, सामान आणून ठेवून मग अजून चालू करतो ब्लॉग. फक्त सगळे एका जागी झाले की तिथं मजा येईल जरा. आपला भैया ते निवराला, काही विषय नाही, बबलू फिबलू येतील सगळे, दाखवतो, फक्त शेवटपर्यंत बघा भाई लोक, फक्त शेवटपर्यंत. हं. ही मागलचं आपल्या चुलत्याचं पोर काय बरं हो, बघा बरं काय दिसतंय जरा. हॅलो कर रे.
हॅलो.
हॅलो नाही, हाय कर.
हाय.
एवढं वज्ज असताना असू द्याल, एक हाताने गाडी चालवून तुमच्यासाठी ब्लॉग करण्याचा प्रयत्न करतोय भाई लोक, फक्त शेवटपर्यंत बघा. पतंग आणले, एकच आणलंच पतंग, एक पतंगानं काय होणार आहे? कुठून येऊया? किती किती येऊया? किती आणल्यात? 10. बस झाले का 10? पब्लिक, विषय कसा माहिती का? शेत जवळच आहे आपलं, काही हायवे आहे शेताला, रस्ता एक नंबर आहे, होय रे. तर पतंग उडवायचं का नाही मग? आता ही बाटली तुला न्यायचं 100 मीटर लांब, मी आणि ना आपलं जमना हो, येतोस का? तर भाई लोक, फक्त ब्लॉग बघत राहा. पोरं आल्यावर राडा फुल येतो, कोण कोण येते बघू, काय नाही, काय विषय नाही. फक्त शेवटपर्यंत बघा. बघ सांग रे, शेवटपर्यंत बघा बघा.
शेवटपर्यंत बघा.
हा, शेवटपर्यंत बघा. सगळ्याला एक पप्पी दे, ऍडजस्ट करून घ्या पप्पी, काही विषय नाही. चला लगे राहो. शेतात आला, आल्या उशीर का केला, उतरला आणि पटमन बाटली नेऊन ठेवला. एवढंच आहे, एवढंच आहे हो, माईच्या नाही हो का, एवढंच आहे. बाटली ठेवला बी नेऊन आता पतंगाच्या नियोजनात आहे ना आता. हो का, हो का, इकडं आहे आपलं शेत मधी, इथून मधी गेल्या उशीर लगी आहे कोप, तर काही विषय नाही भाई लोक. आता ह्याला इथं सोडतो आणि दुसऱ्या एका गाबराला घेऊन येतो, तुम्ही बघा फक्त, असं तर सेम बघत राहा फक्त. तुम्हाला वाटत असेल आत्ताचा महागलचा टेक पुढे लावला असं वाटत असेल, नाही, वेगळा आहे गाबर. <laughs> सारखी दिसतात, काही विषय नाही. नुसतं भाडे मारायचं काम लागले आज सकाळी सकाळी, नुसत्या ट्रिप. का करावं, एकल धंदा आहे, का करावं आता. आपला भाऊ गेला जरा कामावर, भैया महारुद्र स्वामी येईल, दाखवतो की त्याला तुला तुम्हाला आल्यावर. सगळे गोळा झाले की मजा येते जरा. आता करा काय नाही बघा, उगं एखादी कशावर की कशावर काय केले झाले आणि का सांगावं का नाही, त्या विषय नाही. नुसते भाडे मारायचं काम लागले. हो का, हो का, हे आमचा, हो का, बघा, हो का हे. तर भाई लोक, त्याचा काही विषय नाही. फक्त आज एक भाडं आहे, ती बी लावतो. उगं बघा भाडे, नुसते भाडे मारायचं. अरे पतंग उडवायचं का नाही? हा, कसं उडवायचं आहे? उगं गर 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 उडवायचं का? हा, उगं जेवायचं आणि उगं पतंग उडवायचं, झाट मारी. हे गाडी कुठं चालली आहे? खाली झाली गाडी. भाई लोक, फक्त बघत राहा.
सगळं काही शेतात ठेवून आलो मी, म्हणजे पाणी बॉटल म्हणा, काही काही कुठं ना. मी लय आदर्श माणूस आहे, मला घरचं काम करावं ते तसलं जमना. आता बारकी पिशवी राहते, मम्मी अजून घराच्या बाहेर निघत नाही. मम्मी हो बाहेर, गाडीवर येणारीस का चलत जाणारीस? तिंग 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 मम्मी का करावं लागेल बा आता. ही पिशवी घेऊन जाऊ का मम्मी? हिंग पट म्हण हो बाहेर, उगा येळ घाल नको. चल चल रे. इक्रम आलेला आहे, आता काही विषय नाही. माझा डावा हात आलेला आहे, उजवा हात बबलू अजून राहिलेला आहे. मग हे दोघं आल्यानंतर मला काही विषय नाही, टेन्शन नाही. चार चौक मारायला तरी काही विषय नाही. भाई लोक, एवढी पिशवी राहिली आहे शेवटची, हे बी घेऊन चालला हो. तर आता शेवटपासून फक्त इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघ रे.
बघितलं की.
ह्याच्याकडे बघ रे.
आई.
काय आला शेतात आपले, आपलं शेत तुम्हाला दावतो मित्रांनो. भाई लोक, जीव लोक, जान लोक, आपलं शेत बघून घ्या. हे आपलं शेत आहे. आपल्या शेतामध्ये ही महादेवाचं मंदिर आहे, मोठं भव्य. कसलं आहे स्वप्न माय लई तांड काय रस्त्याहून जात जात दिसतंय. हो, गंगापूरला मध्ये जाता रस्त्याहून दिसतंय मंदिर. हेच आपलं ओर आहे का हेच. हे बघा, उगं पातळ आपले काही विषय नाही. पण भाई लोक, शब्द आपला असा आहे, ब्लॉग नंबर 1 चालावं लागते. कारण उगं पोराडी करू नका, करलाले म्हणून करू नका. येळोशीचा दिवस आहे, आमोशाचा दिवस आहे, जरा चांगलं वागा, नीट वागा, गाड्या पळू नका. <laughs> हो, फक्त शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू. भाई लोक, सगळं झाले जुडाव, पूजा फिजा पूजा व्हायला एक थोडा वेळ बाकी आहे. ही गाबर काय हिंडला इकडे? ती दाखव नको, तोंड दाखव तुझं काळं भोर. बघू कुठं नेऊन आलीस? हा का आलीस गे? ई, वाई करायला. तर भाई लोक, ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघत राहावा. हे आपलं शेतातलं महादेवाचं मंदिर आहे, आपल्या शेतातलं महादेवाचं मंदिर आहे. हे आपले गंगापूरचे लोक येत जात राहते, तिथे काही विषय नाही. तर आता पूजा करून लागलीच पंक्तीला, पंक्तीला परपंच.
थोड्याच वेळात.
हो, फक्त व्यवस्थितरित्या स्किप करणार ते बबलू भैया, स्किप करू नका म्हणता. सांगा.
क्रिप करणार ती बघा.
क्रिप नाही, स्किप.
स्किप.
सांगा. स्किप.
स्किप करणार.
कीप नाही, कीप नाही, स्किप म्हणा.
स्किप.
क नाही, अर्धा स लावायचं आहे. स्किप. फोन आला, फोन आला, हे बा फोन आला. शेवट पस्तोर, शेवट पस्तोर, शेवट पस्तोर.
जोरात.
होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
पार इथं को जेवढ्या बी खूप इथं त्यांना ऐकू जावं. लोक संकोचलेत, आपण हे ऐकू घालायचं. होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
शेवटपर्यंत. होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
उगा हे करायचं तेवढं तेवढं व्हायचं.
होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
लवकरच 100K युट्यूबला बी. होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
This is too much. होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
एक, दोन, तीन, चार. होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणा.
होलग्या रे होलग्या. किती झाले?
पाच करा, पाच.
होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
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 मस्त वाटायला. होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
Final step. होलग्या रे होलग्या.
चालंग पलग्या.
पूजा झाल्या, सगळं झाले, ब्लॉग अर्धा बी संपला, सगळं झालं. आता उगं भजी वाढून घेऊन तेलावर, तेल नसल्याने वाट बघायला लागले साहेबाची. साहेब आता आहेत हो का? बंधू, बडे बंधू हो का? कामावर होते जरा, बिझनेस चालू आहे. आता आल्यात. वाडा जेवाय आता, मग बसता जेवाय.
काय?
जेवायचं का नाही?
त्या जुंधळ्यामध्ये का पटकराखाली चवळ आहे.
आंघोळ करून आलेस काय? कसं कसं आहे? बबलू भैया.
तिथे.
बबलू भैया.
हा, बोला की.
वाढायला लावा जेवाय. दोन दोन बबलू झाले राव इथं. कसं आहे कटिंग?
तिथं गुळाचा ढीग आहे का? तिथं पटकराखाली पिवळा चवळ आहे, घेऊन ये. थांबणार नाहीस तू.
जेवण वाढल्यावर एक घेऊ शॉट थोडा एवढा, फक्त बघत राहा. तर भाई लोक, शूट का बरं घ्यायला नाही माहिती आहे का? बाकीचे जेवलेले ते भूक लागत ती भर. आता माणिक आलते, स्नेही मित्र, म्हणजे उच्च दर्जाचे, म्हणजे उच्च दर्जाचे म्हणजे समजून घ्या. हो का, हँड का?
हॅलो, आलो आलो सर.
ही सरासर खोट आहे. उगा आलो आलो म्हणायचं आज येळ उशिरा, कुठंच नको म्हणायचं ना. यांचं उच्च दर्जेदार का बरं म्हणून माहिती आहे का? यांचं लग्न झालेलं आहे, असा विषय आहे. काय चाललंय प्रतीक?
निवांत आहे.
काय बोलू शकता तुम्ही पब्लिकला आमच्या?
पब्लिकला काय म्हणा, तुमची पब्लिक आहे.
All the best.
तर बारीक राय.
जाता जेवाय.
यांचे फोटो माझ्या बाबामध्ये नका हुडकून बघा बरं, दिसणार दिसते तुम्हाला. कसं वाटलं भजी काय?
एक नंबर.
एक नंबर. खर खर म्हणलं का लटक?
आता म्हणावंच लागते, हो नाही तर बी.
सावकार, कसं वाटलं?
छान छान.
मस्त.
मस्त.
कसे म्हणते लाईफ काय? तुम्ही लव्ह मॅरेज केल्याबद्दल काही दोन शब्द तुमचे काही नाही का ना काका? ठीक आहे, चला. काय विषय नाही, जे आतल्या गोष्टी तिथंच काय विषय नाही. तर जेवण झाले, आता दुसऱ्या माणिकच्या कुपीला जाणार राहत आम्ही. मी काही नाही, तेच ते जाणार राहत. मला हलायचं जमत नाही इकडे. मग संपत आहे सगळे कारभार. हे आपलं मंदिर. तर भाई लोक, आता लागलीच उठून पतंग उडण्याचा कार्यक्रम होणार आहे. तरी दर्जेदार पतंग आम्ही उडवून दाखवू तुम्हाला. लगे राहो, स्किप करणार ते बघा फक्त. येऊ द्या ह्यूज धन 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 मोनिटाईज हो चॅनल. फस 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 बोल.
मला जमना बोलाय हो.
एवढं तर जमणार नाही. काय बोलू शकता तुम्ही विक्रमचं काही? अजून एकदा जेवल्या शिवलाय उठायचं नाही काही.
मनातून असलोय, मनातून असतोय.
एकदा इथंच बसून जेवला रट्टावून, इथंच झोपलो ना, इथंच जेवून उठलं की मग हे का
आलो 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 आलो, बसला गाडीवर.
बघा फोन काय धंदा म्हणा लागला काय नाही. आमच्या पप्पाचे तीन भाऊ बसले हो का, तीन हे का, तीन बंधू सक्के.
सर बोला पुढे.
तसं काय विषय नाही, फक्त लगे राहो शेवटपर्यंत भाई लोक. तर भाई लोक, जेवण झाले, सगळं झाले. आता आमच्या शेतातून घरला चालतो. वाटत मित्र गटले. मित्र म्हणजे काय आपलंच काय विषय. पतंग आणलाय त्याच्यानं जरा उडवा म्हणलं. पण जरा जरा आम्हाला दावा धर. इकडून हो, इकडून हो, इकडून हो. आण रे जरा दाखवू दे रे, मध्ये इकडे घेऊन ये. तर मित्रांनो, हे आहे पतंग. तुम्ही तर कधी बघितलं नसाल. कुठला डायलॉग झाला रे हे?
तिच्याच पाव.
कधी खाल्लं का नाही? हा? खाल्लं नसेल, या मग खायला. येडा अण्णा.
काय धंदा झाला बाई, एवढा तर दाखवू दे ना इकडे.
तुला ती तेवढंच घेऊन ये करून लाव.
आई.
फुट काढा त्या.
बडबड सोड नाही.
फुट काढा एवढी
एव गिरका. ए बघ. जाईल आपल्याच.
सापडली आता ही पतंग.
चोरले हाणलं.
येतं का ते आम्ही दोरा ते कधी काढला होता ती पतंग.
हमसा काल उडील तो हमसा. कोणाच्या घेतला तुम्ही?
नाही विचारून.
आणखी रे.
ती दोरा वरून पाहिजे आता इकडे. हे टाकून दे बघा.
तर गाईज, पतंग उडला का नाही? तुम्ही कधी पतंग उडला गाईज? हा, उडायला नसेल या मग उडायला. अबे या, शिवा खाऊ की इकडे पटकन. जसा तसा आहे ना.
वायर आहे होती.
मी खाली उतरी उतरते. तुला का असं घेऊन आलं की छट छट बंद करू का म्हणाला कॅमेरामॅन बबलू की साथ बाळू.
ए, थोडक्या.
तर गाईज, पतंग उडणार आता. तुम्ही तर कधी उडवली नसाल.
इथे धरा का?
गाईज, पतंग दाव एकदा. एकदा पतंग दाव झूम करून जरा. आता इकडे ये मोरून.
तुझ्या
इकडे इकडे घे. गाईज, ताण पडला हाताला जरा.
इकडे ह्या.
ऐशी नाही ओके वाटला नाही.
रान आहे चल ना गेलो कोण.
येळवशीच्या दिवशी भजी आणि जेवायला भजी आणि उडवायला पतंग राहुली म्हणजे का नक्की झाली का? बरोबर बबलू. क्लिअरिटी आहे का उघड लटक? होय भाई लोक, हो का इकडे चाललाय, तारात चाललाय, तारात चाललाय, तारात चाललाय, तारात चाललाय, तारात चाललाय.
क्लिअरिटी आहे.
पतंग गाईज, तुमच्यासाठी पतंग हो का जागेवर सोडलो. हो का, हो का. ए, गाडी बंद कर. हो का, हो का, हो का, हो का, हो का गाईज, चढ चालले हो, चढ चालले हो गाईज. बबल्या, पतंग आहे घातला बबल्या.
इथे काय पतंग का?
काय रे?
चार वर ना, ए, चार वर काय पाच हिरवी ते रे बाय. काय बोलला? नंबर प्लेट आणि बघायचं का? आगा बोलतो का मला? नंबर प्लेट नवीन नवीन घेतलं तर होते.
गाईज, आलो पतंग.
धक्का मार इकडून धरा. पतंग तरी जरा.
सोड नाही ते.
तो भया सोडल्या.
सुटलं रे. पतंग सुटला गाईज, पतंग हातातून सुटलेला आहे आणि या ठिकाणावर येळवस संपली आहे.
त्याचा पळत तिकडं.
पोरं पळाल्यात, पतंगाच्या मागे पळाले. टोका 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 पतंग टोका अडकला. ये, नव्यानं जॉईन, नव्यानं पतंगावर जॉईन गाईज. मी
माहिती का इकडून काळं फोर दिसतंय का म्हणलं? हा इडी गाण इकडे बबलू केसा रंग बबलू.
हा.
तर येळवशीला जे भजी तुम्ही जेवलो त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
हा.
काय म्हणजे की बाबा कसं वाटलं
हा. भरपूर आनंद घेतलो भजीचा.
भजी व्हायचा? हा ठीक आहे.
हा, म्हणजे आता एका जागी खायचं तर भजी बनाव.
हा तुम्ही तुम्ही किती कुपीला तोंडी लावलो?
पाच सहा लावलो.
हम्म.
हा.
पाच सहा कुपीला तोंडी लावलो तुम्ही.
हा, लावलो.
पाच सहा कुपीला तोंडी लावली म्हणे विक्रम. पाच सहा कुपी हाणली म्हण. अटेंड केली एवढी ली, काय विषय नाही.
हम्म.
चल तर मी काय म्हणणार माहिती का, हे कोण आहे? जाण दे, कोणी करा ना.
कोण आहे पिस्तुले?
तर गाईज ब्लॉग शेवटपर्यंत बघा. छोटासा आहे ब्लॉग, काही मोठा नाही. सपोर्ट करा जरा. बघू काय विषय नाही, पुढल्या ब्लॉगमध्ये भेटू. पप्पी सगळ्याला त्याच प्रकारे आमिषात संपलेली आहे असं जाहीर करतो मी. पुढच्या वर्षी भेटू आमिषाला आणि ब्लॉगमध्ये नंतरच्या लवकरच भेटू 5-6 दिवसामध्ये. हो तर सपोर्ट गाईज. चलो, love you, bye. Subscribe, bell icon चालू, सगळं खनखन करून टाका. हो काय म्हणता या गोष्टीवर, काय म्हणू शकता?
काय म्हणणार, फिरतो आता.
गोल फिरला माल चढला का? माल म्हणजे ती हे हो काय म्हणतात त्याला, आंबील. चलो गाईज, बाय.